Audio Jungle.
नमस्कार, हे आहे title न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात सद्गुरु सांभ शिवाचार्य महाराज थोरला मठ पंचतत्वात विलीन. सांभ शिवाचार्य महाराजांच्या अंत्यदर्शनाची व समाधी सोहळ्याची बातमी पहा title न्यूज नेटवर्क सोबत. वसमत येथील थोरला मठ संस्थानचे मठाधिपती वयोवृद्ध शिवाचार्य रत्न श्री 108 सद्गुरु सांभ शिवाचार्य महाराज यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. वयाच्या 92व्या वर्षी ते शिवैक्य झाले. त्यांची अंत्ययात्रा मिरवणूक वसमत शहरातून काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने भक्त मंडळी सहभागी झाले होते. यावेळी अनेक मान्यवर शिवाचार्य उपस्थित होते. शिवाचार्य मंडळींच्या मंत्रघोषात भावपूर्ण वातावरणात समाधी सोहळा पार पडला. महाराजांच्या शेवटच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भक्तमंडळी सहभागी झाले होते. थोरला मठाचे मठाधिपती वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली समाधी सोहळा पार पडला. समाधी सोहळा कार्यक्रमासाठी वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज, सिद्धलिंग शिवाचार्य महाराज साखरखेडा, महादेव शिवाचार्य महाराज वाईकर, गुरु विरूपाक्ष महाराज मानुरकर, गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज गिरगाव यांच्यासह अनेक मान्यवर शिवाचार्य महाराज उपस्थित होते. शिवाचार्य महाराज व माहेश्वर मंडळीच्या मंत्रघोषात समाधी सोहळा पार पडला. सांब शिवाचार्य महाराज यांना सर्व स्तरातील नागरिक, विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी यांनी अंत्यदर्शन घेऊन श्रद्धांजली वाहिली. पहा या समाधी सोहळ्याची सविस्तर बातमी title न्यूज नेटवर्क सोबत. title न्यूज नेटवर्क, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
गुरुराज माऊली, जय गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, जय गुरुराज माऊली. धन्य आज दीन भला गुरुराज माऊली, बहुत सुकृताच्या गाठी गुरुराज माऊली, बहुत सुकृताच्या गाठी गुरुराज माऊली, झाल्या संत भेटी गुरुराज माऊली, संत झाल्या संत बोले गुरुराज माऊली, पूर्वजाचा ठेव गुरुराज माऊली.
माऊली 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 गुरुराज माऊली, माऊली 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 गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली.
माऊली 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 गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, धन्य आज.
माऊली.
पूर्वजा.